घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळे स्वागत आहे. आता बघा, आपण इथं एक वनस्पतीपाशी आलेला आहे. याला काळा धतुरा म्हणतात. भरपूर असं एक 2-3 वर्षाचं झाड मोठं आहे. आता हेच आपलेले रवी पुष्य नक्षत्र सकाळी 6 वाजता चालू झालेलं आहे. आपण आता 7 वाजलेले आहेत. आपल्याले 9 वाजायच्या आधीच वनस्पती सर्व काढायच्यात. 9 वाजता राहुकाळ चालू होणार आहे. त्याच्यामुळे आपण इथं वनस्पती पैसे आल्यात. बघा, तिकडे एक झाड आहे. इथे एक आपण आता मुळी काढणार आहेत. हे बघा, मुळी काढल्यानंतर तुम्हाला एक परत व्हिडिओ दाखवेल. त्याचे बघा, जवळून दर्शन घ्या. त्याचे पानं बघा असे, लाकूड बघा असं आहे. हे लय मोठं झाड आहे. तर एवढं आपल्याला नाही निघालं तर एक बारका खोना तुकडा आपण काढणार त्याचा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि ह्या झाडाचे उपयोग तुम्हाला परत मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगेन. ह्याची मुळी काढल्यावर कसे कसे ते. जेवढा होईल तेवढा मोठा व्हिडिओ होईल, परत बघा. कारण ह्याचे भूत भैरव असा, भूत भैरव अशा करणे कवटालासाठी हे झाड चालतं. सटी सुबणी झाली असली तरी ह्याची मुळी कंबराला बांधली तरी अशा चांगल्या नक्षत्रावर चालते. बघा, ह्याचे असे फुलं आहेत. फुलात फुलं असे एक 2-3 फुलं असते त्याचे असे प्रकारे. इथं फळाची धारणा चालू आहे. फळ येईल आता ह्याला. तर हे बघा, आपण वनस्पती काढणार आहेत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आपण मित्रांनो. चला, राम राम.